चला, आज तुम्हाला जादू दाखवतो. हा जादू. काय दिसतंय? अंक दिसतायत वरती. वरती कसे आहेत बघा, कसे अंक आहेत वरती? हे वरती उलटे लिहिले आणि खाली आपण जसे रेग्युलर लिहितो तसे लिहिलेले आहेत. काय असेल बाबा हे? काय असेल? बेरीज. कशी बेरीज असेल? ही आहे जादू बेरजेची, जादू आहे बेरजेची. कशी जादू आहे? पटकिनी बेरीज व्हावी म्हणून हे जादू तयार केलेली आहे. त्याच्यासाठी काय केलेलं आहे बघा, हे वरती जी पट्टी आहे त्या पट्टीवरती उलटे अंक लिहित आलेले दिसत आहेत का तुम्हाला? 2, 3, 4, 5, 6, 7, 8 असे. आणि खालची जी पट्टी आहे तिची जे आपण रेग्युलर लिहितो ते अंक लिहिलेले. आता जादू काय होते याच्यामध्ये बाबा बघूया आपण. हे बघा, इथं 20 अंक आलाय. का आलाय? आता जेवढ्या पण संख्या तुम्हाला दिसतील ना इथं, हे बघा 19 आणि 1 किती आलं? 18 आणि 2 किती आले? 17 आणि 3 किती आले? 16 आणि 4 किती आले? आहे का 20 दिसते का? म्हणजे हे जे समोरासमोर अंक आले त्या सर्व अंकांची बेरीज काय आलेली आहे? 20. आता आपण थोडा बदल करून पाहूया. आता मी डायरेक्ट अशी ओढली पट्टी. हा, मी मध्येच ओढली ना, एक एक ओढली का नाही? आता बघा आणखी जादू काय झाले. इथे किती अंक आलाय? 14 आलाय ना. मग 13 आणि 1 12 आणि 2 11 आणि 3 आहे की नाही जादू?
14, 14, 14.
हा, म्हणजे कोणत्याही संख्येची बेरीज जर आपण अशी मांडणी केलो, अशी जर मांडणी केली तर काय आहे, इथे आपल्याला तो अंक त्याची होणारी बेरीज, त्या दोन अंकांची होणारी बेरीज आपल्याला इथे दिसते. दिसते की नाही? त्याच्यामुळे काय होतं, आपली 20 पर्यंतची बेरीज आपली लगेच होऊन जाते आणि लक्षात पण राहतं. सारखं सारखं जर हे खेळणं आपल्या हातात असेल, हे काय आहे, एक खेळणं आहे असं समजूया. आपण याच्याशी खेळत बसलो, अरे पुढे जातो का? मला काय करायचं आहे तुम्ही सांगा, एखादी संख्या सांगा, 20 पर्यंतची सांगायचं, कोणती सांगा? अरे त्याच्या आधी 10 अधिक 1 सांगितले. हे बघा, हे कुठं आहे 10? इथं. मी काय करणार, 10ला असं अंगठा ठेवणार आणि हा 10 सरकवत आणणार इथं. 10 अधिक 1 बोलली होती, किती आलं? हे बघा, आहे की नाही जादू? आता सांगा आणखी. 9 9 अधिक 3. मग आता मी काय करणार? 9 वरती बोट ठेवणार आणि खाली अधिक 3 जोडवणार. हा, 9 अधिक 3 पटकीन आला आन्सर, आहे की नाही जादू?
12.
तर अशा प्रकारे याच्यासोबत खेळल्यानंतर आपल्याला 20 पर्यंतच्या सर्व अंकाची कशी उलटी सुलटी बेरीज करता येते आपण करून बघायचं. याच्याशी खेळणार मग याच्यासोबत? कळालं बेरीज? ओके. जादूचा पेटारा. आता मी काय करणार माहित आहे का? याच्यात एक गंमत टाकणार आणि ती गंमत खाली येणार आणि त्या गमतीमध्ये काहीतरी तुम्हाला विचारलेलं असणार, त्याचं उत्तर तुम्ही सांगायचं. हा, चला आता मी गंमत टाकतो. बघायचं नाही हा माझ्याकडं.
मला माहिती आहे.
कार्डच्या मागे बघायचं नाही. आता बघूया काय येतं आपल्याला.
50 पैसे.
अरे आलं का नाही? आला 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 आला. हा. प्रश्न आला का नाही? नाही. प्रश्न कोण वाचला?
खालीलपैकी कोणत्या नाण्याची नोट नाही?
हा, उत्तर असं सांगायचं. उत्तर सांगा, कोणत्या नाण्याची नोट नाही?
50.
50 पैसे. वा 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 वा. म्हणजे कोणीतरी कॉपी केला होता का काय?
कल्याणी, इकडे बस ना समोर. कल्याणी, तिकडे समोर बस तिच्या इथे बस.
कल्याणी इकडे.
बघून सांगितलेला.
आता दुसरा बघा, दुसरा मध्ये मी दुसरी गंमत टाकतोय मध्ये.
कॉपी केलेला.
बघायचं नाही, वाचणार.
मी.
आला, वाचा.
गटात न बसणारा पर्याय.
गटात न बसणारा पर्याय सांगा.
एक.
4 वजा 5.
एक.
3. 3.
एक.
3.
एक.
3.
अरे 2 अधिक 1 किती होतात? 3. 1 अधिक 2 किती होतात?
3.
4 वजा 1 किती होतात?
5.
4 वजा 1 3च होतात.
5.
2 अधिक 2 किती होतात?
4.
म्हणजे गटात कोण बसत नाही मग?
4.
नाही, मग 3 कसे म्हणते? असं कसं? हा,
आज काय काय आणलं नाही शनिवार?
प्रश्न येईल तो वाचायचा आणि उत्तर.
कल्याणी, अगं हो, येते खाली, थांबा. ये ये.
हे थांब, खाली.
काय आहे? 4 वजा.
27 मधून 3 वजा केल्यानंतर किती होतील? हा, म्हणजे आता हा तुम्हाला जादूचा पिटारा समजलेला आहे. आलं लक्षात? फक्त एक ह्याची टेक्निक सांगतो तुम्हाला काय करायचं. हे जे लाल दिसतं ना, लाल, हा, तर हे बघा, या बाजूने टाकायचं, टाकायचं आणि आपण याच्यासोबत छानपैकी खेळत बसलो की आपले बरेचसे प्रश्न आपल्या डोक्यात असलेले ते सगळे सुटतील. ओके, समजलं सर्वांना? हा पेटारा समजला?